सुरुवात झालेली आहे सर, याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं आणि काय उपक्रम आहे?
आज आपले जिल्ह्याचे आदरणीय कॅबिनेट मिनिस्टर अतुल सावे साहेबांनी सकाळी 10 वाजता एक महा आरोग्याचं जे शिबिर आहे त्याचं ओपनिंग केलं. त्यामध्ये त्यांच्या शुभहस्ते जेव्हा ओपनिंग झालं त्यावेळेसुद्धा सर्वांना जे काही गरीब इथे मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, आपल्या संभाजीनगरमधील ग्रामीण असेल किंवा शहरी असेल, इथे 2000 लोकांचा आपला टार्गेट होता. आज आता संध्याकाळी 4 वाजलेले आहे आणि 2000 लोकांचा टार्गेट हा 2 दिवसाचा होता, परंतु आजच आपला 1600चा आकडा क्रॉस झालेला आहे. उद्या रविवारसुद्धा हा 22 तारखेला जो कॅम्प आहे तो सुद्धा सकाळी 10 संध्याकाळी 4 वाजेपर्यंत चालू असणार आहे. आपण सर्व गरजूंनी याचा फायदा घ्यायला पाहिजे हे आपलं आवाहन करतो.
ही महाआरोग्याची कल्पना तुम्हाला कशी सुचली? छत्रपती संभाजीनगरमध्ये तर खूप हॉस्पिटल आहे, परंतु असं शिबिर कोणते दवाखाने घेत नाही. तुमच्याकडे कशी संकल्पना सुचली?
तुमचं आमचं काही नाही, हे दवाखाना आपला आहे आणि ही संकल्पना आपल्या लोकांसाठीच सुचली, कारण की बऱ्याच वेळा आपण बघतो राजकीय नेते मोठे मोठे कॅम्प घेतात, परंतु त्या कॅम्पला जे काही शिबिर असतं त्या ठिकाणी डॉक्टरांना पूर्णपणे तपासणी करता येत नाही आणि जरी तपासणी केली तरी पेशंटला ताबडतोब ट्रीटमेंट देण्यासाठी बराच विलंब होतो आणि कॅम्पमध्ये सहसा सगळे डॉक्टर जाऊ शकत नाही. आणि आपल्याकडे जेव्हा पेशंट आता येतो आहे तर त्यांना इन हाऊस म्हणजे आपल्याकडे पेशंटला पूर्णपणे ट्रीटमेंट, पूर्ण तपासणी, पूर्ण गोळ्या आणि बरोबर भोजन ही पूर्ण पूर्ण सुविधा जी केलेली आहे ही रोटरी क्लब नॉर्थ इंड जो आहे आपला ठाण्याचा, त्यांच्या मार्गाने जी बिर्ला प्रिसिजन जी कंपनी आहे त्यांच्या CSR fund त्यांनी वापरला. इथे गरीब लोकांना त्यांच्यातर्फे जेवण होतं आणि त्यांच्यातर्फे गोळ्या आणि तपासणीचे मेडिसिन्स होते. त्यामुळे हा जी संकल्पना आहे त्यांच्यामार्फत आपल्याकडे आली आणि त्यांना जेव्हा सर्च केला इथे संभाजीनगरमध्ये तर त्यांनी आपला दवाखाना निवडला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा धन्यवाद सांगतो.
शहरवासियांना या निमित्तानं काय आवाहन करणार?
या निमित्ताने एकच सांगतो की गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या स्कीम्स आहे. महात्मा ज्योतिबा जनआरोग्य स्कीम असेल, PMJAY म्हणजे मोदी साहेबांनी काढलेली पंतप्रधान योजना असेल, त्यामध्ये लहान मुलांसाठी जे आतापर्यंत ऑपरेशन करताना लहान मुलांना मुंबई, नागपूर, मुंबई असेल, पुणे असेल किंवा हैदराबाद असेल या ठिकाणी जाण्यासाठी गरज पडत होती. आज ते पूर्ण ऑपरेशन छत्रपती संभाजीनगरमध्ये जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये होतात. ओपन हार्ट सर्जरी आपल्याकडे महिन्याला कमीत कमी 22 ते 23 सध्या चालू आहे. आणि लहान मुलांचे मेंदूचे आजार असेल, लहान मुलांचे शस्त्रक्रिया असेल, डॉक्टर सुनील जाधव सर जे पिडियाट्रिक डिपार्टमेंटचे HOD आहे, त्यांच्यामार्फत आता आपण एक डिपार्टमेंट काढलेलं आहे, जे जे प्लस माता व बाल रुग्णालय. त्यामार्फत जो कोणी 0 ते 18 वर्ष मुलाचं वय असेल त्यांची तपासणी आणि उपचार ते कसं आपल्याला गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या मार्फत करता येईल किंवा मोफत करता येईल याचा आपण पूर्णपणे सरांचं मानस असणार आहे. त्याचा लोकांनी फायदा घ्यावा अशी माझी विनंती आहे.
तर आमच्या इथे जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये आज आपण एक महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे.
ते आपण.
तर यामध्ये बिर्ला प्रिसिजन असेल किंवा रोटरी क्लब ठाणे औरंगाबाद असेल आणि आमचं जे जे प्लस हॉस्पिटल. तर जसं आमच्या जे जे प्लस हॉस्पिटल्सचे मॅनेजिंग डायरेक्टर आमचे सर्वे सर्वा डॉक्टर राजपूत सरांनी ऑलरेडी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ह्या फक्त मी त्या परत रिपीट किंवा परत न सांगता या मागची फक्त भूमिका थोडीशी सांगतो की आम्ही जस्ट बसलो होतो की बऱ्याच वेळेस आम्हाला वाटतं की आम्ही पण वारी करावी, दिंडी करावी, पण हॉस्पिटलमुळं आम्हाला करता येत नाही. आम्ही म्हटलं बसल्या बसल्या आपण इथेच दिंडी कशी करता येईल, तर आम्ही ही एक आरोग्य वारी किंवा आरोग्य दिंडी करायचं ठरवलं आणि आम्हाला ह्या बाकीच्या 2-3 संस्थांनी खूप चांगलं पाठबळ आणि सपोर्ट केला. तर आता याची वेगळं म्हणजे कॅम्प्स तर आपल्याला सगळीकडे दिसतात, खूप होतात, पण आमच्या कॅम्पची वैशिष्ट्य काय, मला पण का सरांनी म्हणजे आम्ही ह्या याच्यामध्ये पूर्णपणे काय इन्व्हॉल्व झालो आणि त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की आपण कॅम्प झाले की एकदा तपासलं, औषध दिलं, तो पेशंट तिकडं, डॉक्टर इकडं असं होऊन जातं. त्याचा परत संबंध डॉक्टरशी दवाखान्याशी येत नाही. परंतु आम्ही असं एक हेल्थ कार्ड काढले जेणेकरून ते हेल्थ कार्ड जर असेल तर आम्ही वर्षभर किंवा त्या पुढेसुद्धा आम्ही त्या पेशंटला असं वाऱ्यावर सोडणार नाही आणि त्या पेशंटचंच नाही तर ते कार्ड घेऊन येणाऱ्या त्या पेशंटच्या नातेवाईकांचे किंवा फॅमिलीच्या मेंबर्सची सुद्धा आम्ही कशी कमीत कमी खर्चात किंवा योजनेमध्ये साधारणतः जास्तीत जास्त प्रमाणात फुकटमध्ये फ्रीमध्ये कशी ट्रीटमेंट करता येईल हे आम्ही बघू आणि त्या कार्डद्वारे आणि त्या कार्डच्या आधारे आम्ही वर्षभर किंवा येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच त्या पेशंटलाच नाही तर त्या पूर्ण परिवाराला आम्ही एक सुरक्षा कवच देऊ आणि ही आम्ही आरोग्य दिंडी नेहमी चालवत ठेवू.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर सुनील जाधव, मी बालरोग तज्ज्ञ आहे आणि यामध्ये जीवन सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 0 ते 18 वर्ष म्हणजे जे काही आम्ही आमचा लहान मुलं असतात त्यांची ट्रीटमेंट तर आम्ही बऱ्यापैकी आता फुकटच केलेली आहे. आणि जे काही प्रधानमंत्री योजना असेल किंवा महात्मा फुले योजना असेल त्याच्या अंतर्गत ऑपरेशन असतील किंवा लहान बाळ असतील, कमी वजनाचे कमी दिवसाचे बाळ असतील, तर त्या सगळ्यांचीच ट्रीटमेंट ऑलरेडी आम्ही आधीपासूनच योजनेमध्ये करतो आहे. त्यामध्ये आम्हाला जसं काही जेवढं म्हणून आमच्याकडून करता येईल ते सगळंच आम्ही फुकट करतो आहे. आणि यापुढे सुद्धा ह्याच योजनेअंतर्गत आणि बाकी आमच्याकडं जे काही CSR fund आहेत, बाकीच्यांची जी काही आम्हाला मदत आहे त्याद्वारे आम्ही पूर्णपणे मोफत करण्याचा आमचा प्रयत्न राहील, जेणेकरून 0 ते 18 वर्ष वयोगटातील एकही मुलगा, एकही बाळ हे ट्रीटमेंट विना राहता कामा नये. म्हणजे पैसे नाही म्हणून ट्रीटमेंट झाली नाही असं कोणाचं औरंगाबाद, संभाजीनगर किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या कुठल्याही मुलाचं असं होणार नाही, याची आम्ही शाश्वती देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.